विक्रीस बंदी असलेला पक्षी, प्राणी व मानव जीवितास इजा करणारा प्लास्टिक नायलॉनचा चायना मांजाची विक्री करण्यासाठी घेऊन जाणाऱ्या आरोपीकडून 1,85,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगरची कारवाई. अहिल्यानगर यांना महाराष्ट्र राज्यात विक्रीस बंदी असलेला व पक्षी, प्राणी व मानव जीवितास इजा करणारा प्लास्टिक नायलॉनचा चायना मांजा विक्री करणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. नमूद आदेशान्वये पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी स्थानिक गुन्हा शाखेतील पोलीस अंमलदार सुनील पवार, संतोष खैरे, शाहिद शेख, दीपक घाटकर, बिरप्पा करमल, महिला पोलीस अंमलदार सोनाली भागवत अशा पोलीस अंमलदारांचे विशेष पथक नेमून खात्री करून कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन करून पथक रवाना केले. नगर शहरात पेट्रोलिंग करून प्लास्टिक किंवा नायलॉन चायना मांजा विक्री करणाऱ्या इसमांची माहिती काढत असताना पथकास अहिल्यानगर शहरातील GPL tower, link road, Kedgaon या ठिकाणी होंडा कंपनीची विना नंबरची ॲक्टिवार एक इसम त्याच्या पाठीमागे दोन बॉक्स बांधून घेऊन जात असताना दिसला. तेव्हा पथकाने त्यास थांबवून पोलिसांची ओळख सांगून त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव विशाल कुमार दळवी असे असल्याचे सांगितले. त्या सदर बॉक्समध्ये काय आहे याबाबत विचारपूस करता त्याने सदर बॉक्समध्ये नायलॉन मांजा असून ते विक्रीसाठी घेऊन जात असल्याचे सांगितले. त्यानंतर पथकाने दोन पंचासमक्ष पंचनामा करून ताब्यातील इसमांच्या कब्जातून 1,10,000 रुपये किमतीचे 110 नग मोनोकाईट मोनोफायटर व गोल्ड असे नाव असलेले प्लास्टिक नायलॉन मांजा, 75,000 रुपये किमतीची एक मोटरसायकल असा एकूण 1,85,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून त्याच्या विरुद्ध police head constable Sunil Vinayak Pawar, स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर यांच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 1093/2025, भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 223, 125 सह पर्यावरण संरक्षण अधिनियम क 5 15 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास कोतवाली पोलीस स्टेशन करत आहे.